नमस्कार मंडळी, पूजा अँड रुधव ब्लॉगमध्ये स्वागत. पहिल्यांदा तर शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. उत्सव दैवी स्त्रीत्वाचा, आदर सन्मानाचा. आज आपण एका खूपच खास आणि पवित्र प्रवासाला निघालो आहोत. हा प्रवास नवरात्रीचा, जो आपल्याला घेऊन जाईल नवदुर्गांच्या अद्भुत जगात. नवरात्री म्हणजे नऊ दिवस आणि नऊ रात्री चालणारा उत्सव. प्रत्येक दिवस एका खास देवीला समर्पित आहे, जिचे रूप, कथा आणि महत्त्व अगदी वेगळे आहे. वेळ न दवडता चला तर मग या नऊ देवींचे दर्शन घेऊयात आणि त्याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. नवरात्रीचा पहिला दिवस समर्पित आहे देवी शैलपुत्रीला. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. ही देवी म्हणजे पर्वतांची कन्या, जी हिमालयाची मुलगी आहे. देवी पार्वतीचं हे पहिलं रूप म्हणून ओळखलं जातं. देवीच्या हातात त्रिशूळ आणि कमळ आहे. ती नंदीवर विराजमान असते. नवरात्र साधनेतील हा पहिला टप्पा असून तो आधार चक्राशी संबंधित आहे. शैलपुत्री पूजनाने आयुष्याला स्थैर्य, आत्मविश्वास व मानसिक समाधान प्राप्त होते. या देवीचा आवडता रंग केशरी हा आहे. केशरी रंग उत्साह आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. दिवस दुसरा आहे ब्रह्मचारिणी देवीचा. दुर्गा देवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. कठोर तपस्या करून शिवशंकराला पती म्हणून मिळविणारे पार्वतीचे हे रूप आहे. तिच्या एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धी प्राप्त होते. तसेच विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्यसुद्धा दाखवला तरी देवी प्रसन्न होते असे म्हटले जाते. ह्या देवीचा आवडता रंग पांढरा. पांढरा रंग हा आयुष्यात संयम शिकवतो. मातेचं तृतीय रूप आहे चंद्रघंटा या रूपात. ह्या देवीची आराधना केल्यामुळे आपलं मन सजग होऊन भावनांवर नियंत्रण मिळवतं. दुर्गा देवीचे हे तिसरे स्वरूप शांती देणारे आणि कल्याणकारी असं आहे. देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणूनच या रूपाला चंद्रघंटा म्हणतात.
या देवीच्या पूजेने आपल्या अंगी आत्मविश्वास येतो, भीती नाहीशी होते आणि विनम्रता येते. चंद्रघंटा देवीला केशर रंगाची खीर अर्पण करावी किंवा दुधापासून बनविलेल्या इतर मिठाईचा आपण वापर करू शकतो. या देवीचा आवडता रंग आहे लाल. लाल रंग शक्ती आणि वाढीचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीतील चौथा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे ह्या देवीला कुष्मांडा देवी म्हटलं जातं. ही देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधीची माळ आदी भुजांमध्ये धारण केली आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही फुटाणे असल्यास उत्तम. या देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. देवीच्या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी, प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता आहे. ह्या देवीच्या आवडीचा रंग शाही निळा असा आहे. शाही निळा हा रंग समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. नवरात्रीतील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. स्कंदमाता देवीचे स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक म्हणून मानले जाते. स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. स्कंदमाता ही देवी कुमार कार्तिकेयची माता असल्याची मान्यता आहे. देवीच्या हातात कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळविण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. या देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी ही मान्यता आहे. स्कंदमाता देवीला पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे नैवेद्यामध्ये आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक आहे. नवदुर्गेचे सहावे रूप कात्यायनी देवी आहे. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे देवीला कात्यायनी म्हणून संबोधले जाते. देवीच्या एका हातात खडग आणि दुसऱ्या हातात कमळ आहे, तर दोन हात अभयमुद्रा आणि वरमुद्रेत आशीर्वादरूपी आहे.
कात्यायनी देवीचे स्वरूप दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे असल्याचे सांगितले जाते. या देवीला मध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे देवीच्या पूजनात तसंच नैवेद्यात मधाचा आवर्जून वापर करावा. कात्यायनी देवीच्या मनोभावे पूजनाने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो, तसंच विवाहात येणाऱ्या अडचणीसुद्धा समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. देवीच्या आवडीचा रंग हिरवा. हा रंग निसर्ग आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. दुर्गा देवीचे सातवे स्वरूप असलेली कालरात्री देवी. काल म्हणजे काळ आणि रात्री म्हणजे रात्र. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गदर्भ आहे. रिद्धी सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडासारखे विशाल आणि गोल आहेत. हे देवीचे सर्वात उग्र रूप आपल्याला पाहायला मिळतं. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही, अकाल मृत्यूचे भय राहत नाही, तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट दूर करते अशी मान्यता आहे. ही देवी दुष्टांचा नाश करते. तिच्या दर्शनाने वाईट शक्तीचा नाश होतो. ह्या देवीचा आवडता रंग करडा असा आहे. हा रंग संकटे आणि वाईट गोष्टींचा नाश दर्शवितो. दुर्गा देवीचे आठवे स्वरूप महागौरीचे आहे. पुराणातील काही उल्लेखानुसार आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारी महागौरी देवी आहे. चतुर्भुज महागौरीच्या एका हातात त्रिशूल तर दुसऱ्या हातात डमरू आहे. तिसरा हात अभयमुद्रा तर चौथा हात वरदान मुद्रेत आहे. महागौरी देवीला श्रीफळ, पुरी भाजी, साखर फुटाणे यापैकी नैवेद्य दाखवला जातो. पुराणातील एका कथेनुसार वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर अशी तपस्या केली होती. वयाच्या आठव्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रात महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशीच केले जाते. भक्तिभावाने या देवीची पूजा केल्यास देवी नेहमी तिच्या सौभाग्याचे रक्षण करते, जीवन सुखमय होते असे सांगितले जाते. अष्टमी दिवशी कुमारिका पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. या देवीचा आवडता रंग जांभळा आहे. हा रंग बुद्धिमत्ता आणि समृद्धी दर्शवितो. दुर्गा देवीचे हे नववे स्वरूप सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. सर्व सिद्धीची अधिष्ठात्री देवी म्हणून या देवीच्या स्वरूपाला सिद्धिदात्री असे म्हटले जाते. ही देवी कमळावर विराजमान आहे.
चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. या देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकतात अशी मान्यता आहे. नवव्या दिवशी देवीला फळे, साखर फुटाणे, पुरी, काळे चणे, खीर आणि श्रीफळ अर्पण करावे. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धनप्राप्ती होते असे म्हटले जाते. देवी आपल्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते अशी ही मान्यता आहे. या देवीचा आवडता रंग मोरपंखी हिरवा. हा रंग आशा आणि यशाचे प्रतीक आहे. तर मंडळी, हा होता आपला नऊ दिवसांचा नवदुर्गांचा प्रवास. प्रत्येक देवीचे रूप, कथा आणि रंग आपल्याला एक वेगळा संदेश देतात. तुम्ही पण तुमच्या घरी देवीची पूजा करताना किंवा गरबा खेळताना या नऊ रंगांचा वापर नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ देवींच्या भक्तांसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत, फॅमिलीबरोबर. आणि हो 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 थांबा, चॅनलला फॉलो केलं नसेल तर इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला फॉलो करा. तर भेटू नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय माता दी, श्री स्वामी समर्थ.